शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी लोकसभा निवडणुकीत शिरूर मतदारसंघातून विजय मिळवला. यासाठी मंचर येथे कोल्हेंच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचे पाहायला मिळाले. कोल्हेंनी नागरी सत्कार समारंभात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख केल्याने ठाकरेंच्या शिवसैनिकांनी राडा केला. शिरूर लोकसभा मतदारसंघात विजयी झाल्यानंतर कोल्हेंचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार समारंभात कोल्हेंनी देवदत्त निकम यांना भावी आमदार म्हटल्यानंतर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली. शिवसैनिकांनी सभास्थळावरच घोषणाबाजीला सुरुवात केली. यावेळी कोल्हे आणि शिवसैनिकांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याची पाहायला मिळाली. कोल्हे म्हणाले होते की जे माझ्या मनात आहे ते तुम्हाला सत्यात उतरवावे लागेल. गेल्या निवडणुकीत मी म्हणालो होतो की या माणसाचे नाव देवदत्त आहे की विश्वास. त्यांनी दोन्ही निवडणुकांमध्ये विश्वास जपला. यंदाच्या निवडणुकीमध्ये भले भले मनात इमले बांधत होते, मात्र त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी त्यांनी ताकद लावली आणि आंबेगाव तालुक्यात इतिहास घडवला. ते भावी आमदार देवदत्त निकम आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.